शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज सवासण्याचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी आई सकाळी लवकरच उठल्या होत्या आणि त्यांची अंघोळ वगैरे झाली होती. आता आम्ही पण आंघोळी वगैरे करून घेणार आहेत, पण म्हटलं तोपर्यंत आई डाळ टाकणार आहेत तर त्याचं शूट करून घेऊयात.
बोललो का?
तर आज संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक आम्ही दाखवणार आहे. चला तर मग पाहूयात.
हे पाणी ठेवले, चूल पेटवली, पाणी ठेवले पातेल्यात. आता ही 1.25 किलो डाळ आहे, डाळ टाकायची ह्याच्यात. कोमट पाणी झाले, आता एवढी डाळ टाकते.
किती किलो?
1.25 किलो. आणि पेटवली, पाणी ठेवले, डाळ टाकून घेते. आता हरभऱ्याची डाळ धुवून टाका म्हणते, पण आम्ही काय करतो, धुवून टाकत नाही. गार पाणी राहते ना डाळीला, म्हणून ती कोमट पाण्यातच टाकायची, धुवायची काहीच गरज नाही. हळद आहे, हळद थोडी टाकायची, अर्धा चमचा. डाळ टाकते, एकदा थोडं हलवते, थोडा अर्धा चमचा हळद टाकते. घरी हळकुंडाची हळद केलेली टाकते, म्हणजे एकदम मऊ शिजती डाळ. 2 चमचे टाकले तरी बस, अंदाज टाकले मी कॅन्डानेच. आता अजून एकदा हलवून घेते.
किती वाजले? किती वाजले?
बरोबर.
किती वाजलेत?
तर 5:15ला डाळ टाकली,
किती वाजता उठलो?
उठले की 4:30ला.
चला मग आता आम्ही पण आंघोळी करून घेतो पटापटा आणि मग नंतर दाखवतो अजून तुम्हाला डाळ शिजल्यावर.
आता तिकडे डाळ शिजत आली चुलीवर टाकलेली. आता ही कुकरला खीर लावायची. गव्हाची खीर आहे, एक अर्धा तास झाले भिजू घातली गरम पाण्यात, म्हणजे चांगली शिजती, कचकच लागत नाही खाताने, म्हणून ही थोडे वेळ गरम पाण्यात भिजू घालायची. आता इकडे पाणी ठेवलंय, कोमट पाणी झालं की ती खीर इकडे टाकायची.
हे तांदूळ पण टाकायचे का?
आणि 2 गिलास खीर घेतली आणि 2 गिलास खीर घेतली, अर्धा गिलास तांदूळ टाकायचे त्यात, म्हणजे मऊ होती खीर, खायला बी चव लागते. आता हे पाणी गरम झालंय, आता हे खीर टाकते. भिजून मस्त पांढरा कलर आला याला, सगळं सालपट सगळं जातं निघून.
भरटून आणलेले गहू,
भरटून आणलेले भारी झाली. थोडी दाबायची टाकायची. आता लगेच ह्याच्यात तांदूळ टाकायचे. तांदूळ धुवून घेते, 2 पाण्याने धुवून घेतले तांदूळ. आता ह्यात टाकायचे. थोड्या वेळ अशी रटरट करून द्यायची आणि परत टोपण लावून घ्यायची. अजून टाकते थोडं पाणी पण गरम करूनच टाकायचे, गार टाकायचे नाही. तेवढ्या पाण्यात शिजून निघते मग.
तर बघा इथं ताई कांदा कापायला लागल्यात भज्यासाठी आणि आता मी इथं कणिक मळणार आहे. तर आता मी व्हिडिओ स्टॉप करते आणि तुम्हाला डायरेक्ट भजे तळताना किंवा करताना मिक्स करताना दाखवते.
कणिक मळून घ्यायला लागले एक जण. आम्ही तिघी जणी, सासू सुना माझी पोरगी, तिघी जणींना आता पटापटा स्वयंपाक करून घेणार आहे. पोरीला कांदा कापायला लागलाय. झाले आता कणिक मळून, अजून एक तेवढाच गोळा मळायचा आहे. सवासणी पण आहे त्या 15-16 सवासणी ते. परत आम्ही घरचे पण आहे ते 7-8-10 पाहुणे लेकरं,
4 सवासणी ह्याच्या
घरच्या 4 आहे त्या, परत दुसरी घरातले माणसं लेकरं त्याच्या खाली.
त्याच्यामध्ये सगळं सामान टाकलेलं आहे, ओवा, जिरी, कोथिंबीर, सोडा. आणि आता इथं भज्याचं पीठ मळायला चालू आहे. काय झालं?
मस्त डाळ शिजली. आता मी काय करते, काढून घेते ह्याच्यात. आता हे डाळ टाकायला लागली ह्याच्यात, परत येळवणी काढून घेतली आणि डाळ टाकायला लागली. आता
एवढी एवढी निघली.
भुगा करून घ्यायची.
थोडी डाळ काढून ठेवा बरं का.
बरं, अशी हटून घ्यायची जरा बारीक, म्हणजे काय होते चाळणीचं जरा म्हणजे पटपट वाटायला येते, चांगली बारीक होती जरा म्हणजे. आता हे गुळ टाकायचं आहे त्यात, फोडून ठेवलेलं आहे, आता टाकून घेते.
1.25 किलोला 1.25 किलो गुळ का?
हां, 1.25 किलोला 1.25 किलो गुळ टाकायचा.
थांब थांब, मी आले, थांबा.
ते वाटून घेतलेलं आहे, विलायची, बडीशेप आणि जायफळ थोडं टाकलं तुकडा, थोडा जायफळचा तुकडा टाकला आहे. एवढे ह्याला टाकते आणि एवढं खिरीला ठेवते.
हे सगळं पूर्ण आटरून घ्यायचं ना?
ठीक आहे, असं आटरलं की चटचट केलं चांगलं होतंय. म्हणजे काय असं झालं आता, अजून थोड्या वेळ केलं की अजून घट्ट घट होत आहे.
अजून 5 मिनटं.
येळवणी एवढं निघले.
छान निघलंय ना?
छान निघले.
कलर बी किती छान आलाय. लावली तुमच्या ह्याला मागची. टाक भात. ठेवू का तिकडे काढून?
इकडे येऊ नका म्हणलं रे, येऊ नका रे परत. लय टाइम लागतो. असं नुसतं पटपट करायचं. कसं वाटतंय बघा.
बघा, ही 1.25 किलो तांदळाचा आम्ही भात करणार आहे, त्यासाठी एवढं पातेलं घेतलंय. तर बघा, ह्या तांदळाचं नाव आहे पसंती. आणि इथे थोडं पाणी गरम करून घेतलंय.
तांदूळ भात करायचं.
जिरेची फोडणी द्यायची, म्हणजे भात चांगला चवीला पण चांगला लागतो आणि मोकळा पण होतो. तर थोडे जिरे टाकायचे. तांदूळ टाकायचा. चांगला तेलामध्ये हलवून घ्यायचा.
आता मीठ टाकू आपण याच्यामध्ये. 2 जग पाणी टाकले. तांदळाचा भात लई चांगला होतो. चला आता तुम्हाला दुसरं दाखवते मी, तोपर्यंत भात शिजतंय. भात शिजला की आपल्याला येळवण्याची आमटी करायची.
वाटून घेतलं सगळं झालं, आता पुरण वाटायचं. पण ह्यात काढून ठेवलं बसना म्हणून.
किती छान कलर आलाय. शिजलाय का होताय भात?
हा शिजलं, किती छान झालं मस्त.
बघा बरं एकदा. बघा एकदम गुगऱ्यासारखा मोकळा सुळसुळीत भात झालाय. आता भाताचं उतरून ठेवा, मग मी आमटीला फोडणी टाकते. थांबा, एक जिरे टाकू आता, जिरे मोहरी. आता कढीपत्ता टाकू, आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर मीठ टाकून वाटलेले तेलातच टाकायचं. अद्रक लसूण परतून घ्यायचा, खमंग वास येईल. तर बघा ही नवीनच घरगुती काळा मसाला आहे, आताच केलेला आहे ताजा, ही टाकायचा तेलातच. तोंडाची हळद बनवली आईने घरीच, किती छान कलर आहे बघा. तेलामध्ये हळद टाकल्यानंतर चांगली तरी येते. मध्ये साधाच आहे आपला घरकुल मसाला पुडी आणि थोडासा गरम मसाला. आता बघा येळवणी टाकलं ना की तरी येत नाही, त्यासाठी काय करायचं, थोडंसं गरम पाणी केलेलंच तेलावर असं फोडणीमध्ये टाकायचं. आता येळवणी आपल्याला याच्यामध्ये वतायचंय, येळवणी वतून घेऊ आता. येळवणी टाकू. 5 मिनिटांमध्येच आमटीला उकळी येते. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवते, तळून घेऊया. आता चुलीचं जाळ बंद करायचा आणि आरावरच असं झाकून ठेवायचं, तरी पण छान आली. तर बघा इकडं पापड तळून घेतल्यात. आता झालं एवढं भजी आणि कुरवड्या पापड्या भजी काढली की आता आपल्याला पोळ्या लाटायच्यात. कुरवड्या घेतल्यात.
भजे तळायला चालू आहेत, तळून घेतल्यात. इथे एवढं पीठ राहिले अजून. आता मी तोपर्यंत तुम्हाला निवद दाखवते.
30 तरी निवड करावं लागते ते परड्यासकट 30 निवड.
किती? 30 निवद करायच्यात आपल्याला. परड्या पण भरायच्यात का नाही? आपण देवदर्शन केल्यानंतर तुळजापूर्ती केलेले.
ते प्रसाद आणलेलं घालायचं नाही का?
आपल्या सबस्क्रायबरला दाखवू आपण आज परड्या वगैरे सगळं भरलेलं.
परड्या भरायच्या, ते आसराला रानात जायचं, तिथं निवड दाखवायचं, पूजा करायची रानातली बोरची.
निवदाचे उंडे करून घ्यायला लागलो
आता निवदाचे हुंडे करून घेते. तवा तापला की एक जणी लाटायचं फराफर आणि एक जणीने भाजायचं.
बरं.
उरकत आता 9 वाजत आले ते.
झालं आता पोळ्याच राहिले, तोपर्यंत आम्ही खीर करून घेऊ का मग?
तुम्ही खीर करून घेतो.
जाऊ का मग मी खीर करायला? तर बघा अशा आता आपल्याला 30-35 निवद करून घ्यायच्यात आणि तव्यावर भाजून घ्यायच्यात. सगळ्यात अगोदर आता आपण चुलीला निवद दाखवू. अग्नीला पण नैवेद्य दाखवायचा असतो.
थोडं काय मोठंच नाही करा, जाड होते.
मोठे मोठे निवद केले की त्याच्यावरती सगळं सामान बसते, भात, भजी, कुरवडी. आता सगळी झाल्यावरच दाखवते. तर बघा आता ही खीर आपल्याला हटून घ्यायची.
खटकं दाबू नका रे. कोण आहे?
खोबरं तळून टाकले आता याच्यामध्ये.
प्रियंका, परडी आणली का जयश्रीबाईच्या ती भाकरीला जाई?
त्यांचं घर ते अलीकडच आहे ना, ह्यांच्या अलीकडून.
जयश्रीबाई म्हणा.
हा तेवढ्या पोळ्या झाल्यात बघा एवढ्या, अजून तेवढ्या करायच्यात. आता ही एवढी दाखवते, पुन्हा झाल्यावरच दाखवते आता.
निवद भरायला चालू आहे तिथं.
करते.
त्यातलं टाका की ते टाका, ती कुरवडी ठेवा, हे राहू द्या खायला.
ओलं आहे. जा तिकडं.
पापड बुडालाय, पापड पण टाका.
थोडे थोडे
एवढंच दाखवू, पुन्हा बाकीचं दाखवू सगळं. समर्थ इकडे ये रे बाळा.
तिकडे नाही यायला.
आत नाही.
उचला येत नाही तर पुन्हा फुटाने. हा बाहेर व्हायचा.
आता ही 22 निवड झालेत, ही 22 निवड रानात घेऊन जायच्यात आणि ही बाकीचे
परड्यासाठी.
हे आता बाकीचे परड्या भरण्यासाठी ठेवायचे.
तुला काय आणायचं खायला? कुरकुरे खायचं काय?